येवला शहराची अठराव्या शतकापासून रंग उत्सव खेळण्याची परंपरा असून आज सकाळपासूनच रंगपंचमीला येवला शहरवासियांनी सुरुवात केली आहे. लहानांपासून तर वृद्धांपर्यंत दिवसभर रंग उत्सव येवलेकर नागरिक साजरा करत असतात. शहरातील चौकात चौकात लहान मुले तसेच नागरिक रंग खेळताना दिसत आहे. सायंकाळच्या सुमारास टिळक मैदान व डीजे रोड येथे भव्य असे रंगांचे सामने देखील होणार असून यावेळी सटवाई मातेचे बाळाची मिरवणूक रंगपंचमी निमित्त सकाळच्या सुमारास काढण्यात येऊन दीडशे वर्षाची परंपरा असलेल्या सर्व मातेची मिरवणूक सायंकाळी निघणार आहे. Star two Maharashtra news मुख्य संपादक साकीर शेख, नाशिक, येवला.
येवला शहर हे अत्यंत सार्वजनिक उत्साहामध्ये साजरा करणारे येवला शहर आहे. तात्या टोपेचं जन्मगाव आणि त्यामुळे आजपर्यंत तरुणांनी जे मोठ्या उत्साहाने दोनशे वर्षापूर्वीची परंपरा आज सांगायला चालू ठेवलेली आहे आणि अत्यंत आनंदामध्ये यावर्षी रंगपंचमी येवले शहर साजरे करेल असे मी ग्वाही देतो.
शेकडो वर्षाची परंपरा असलेला हा रंगपंचमी सण हा येवलेकरांनी साजरा केलेला आहे. परंपरा कायम अशी चालत राहील ही येवलेकरांची इच्छा आहे आणि येवलेकर हे उत्साहाने साजरा करतात. ही ही रंगपंचमी ही मोठे साजरे मोठ्या हिमतीने आणि सर्वांच्या विश्वासाने संपन्न केली जाते ही रंगपंचमी. मानात गणपती.